नमस्कार, टेस्ट विथ सरोज मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू. ज्यांना पाक करायला जमत नाही, पाक पुढे गेल्यामुळे लाडू जास्त घट्ट होतात, तर त्यांच्यासाठी हे असे बिना पाकाचे एकदम खुसखुशीत रवा लाडू आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप बारीक रवा घेतला आहे, एक कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप तूप घेतले आहे. आता आपण हा रवा भाजून घेऊया. आता एक जाड तळाची कढई घेऊन त्यामध्ये आपण घेतलेले तुपापैकी थोडेसे तूप घालून गरम करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण घेतलेला बारीक रवा घालायचा आहे. रवा भाजताना असा चमच्याने सतत हलवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून रवा भाजून घ्यायचा आहे. दोन कप रव्यासाठी एक कप साखर व अर्धा कप तूप अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले तर अगदी परफेक्ट प्रमाणात लाडू तयार होतात. रवा अगदी लो फ्लेमवर आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटे भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर रवा भाजला तर रव्याचा रंग देखील बदलत नाही व खाताना करकर देखील लागत नाही. त्यामुळे लो फ्लेमवरच रवा वीस ते पंचवीस मिनिटे भाजून घ्यायचा आहे. आपण घेतलेले सर्व तूप रव्यामध्ये थोडे थोडे टाकत रवा भाजून घेऊया. आता पंचवीस मिनिटे मी हा रवा भाजून घेतला आहे. आता रव्याचा हलकासा रंग देखील बदलला आहे. आपण यामध्ये आता जी एक कप साखर घेतली होती ती मिक्सरवर बारीक करून यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि सर्व पिठी साखर रव्यामध्ये चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. आता या रव्याला सर्व बाजूनी दाबून असे सपाट करून घेऊया आणि यावर झाकण ठेवूया, म्हणजे पिठी साखरेला पाणी सुटेल व रवा छान त्यामध्ये मुरला जाईल. आता अर्ध्या तासानंतर यावरील झाकण काढून सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
यामध्ये आता दोन टीस्पून वेलची पावडर घालून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. आता या लाडूला छान मऊसूत असं बाइंडिंग येण्यासाठी थोडा थोडा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरवर थोडे फिरवून घेऊ. अशाच प्रकारे सर्व रवा बारीक करून घेऊया. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. मिश्रण थोडे गरम असतानाच हे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी सहज वळले जातात आणि मिश्रण देखील कोरडे पडत नाही. आणि तयार आहेत कोणत्याही प्रकारचा पाक तयार न करता खुसखुशीत असे रव्याचे लाडू. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.